हाय फ्रेंड्स, तर आज आहे दहीहंडी आणि आज आम्ही चाललोय दादरला दहीहंडी बघण्यासाठी. कुठे लागते दहीहंडी? दादरला.
दादर वेस्ट. वेस्ट.
वेस्टमध्ये. काल पण गेलो होतो आम्ही सिद्धिविनायकला आणि आज आम्ही चाललोय दहीहंडी बघण्यासाठी, हो की नाही? हाय बोल, हाय.
पिकूला दाखवायचंय तिकडे.
हां, पिकूला दाखवायची दहीहंडी, त्यामुळे चाललंय. हाय बोल, हाय. तोंडात हात नाही घालायचा. हाय हाय कर.
हाय.
<laughs> लाजते पिकू. तर चला आता जाऊया. आता किती, संध्याकाळचे 6 वाजत आले आहेत. तर चला आता जाऊया स्टेशनला आणि तिथून दादरला. हो ना, जायचंय?
जायचंय.
जायचंय? नाही जायचं? नाही जायचं? नाही जायचंय ना? नाही जायचं. चल, कॅन्सल कॅन्सल. जायचे, चला.
चला.
तर आता बघा, आम्ही दादरला पोचलोय आणि इथे दादरची दहीहंडी लागलेली आहे. दादरचीच आहे ना?
हा, व्हिडिओ बनवते.
तर इथे दादरची दहीहंडी लागले, तर आम्ही इथे थांबलोय. बघा, इकडे पिकू पण आहे.
हे बघ, इथे बघ.
महाराणा प्रताप गोविंदा पथक, आपल्याला विनंती आहे, लवकरात लवकर आपण आपल्या मानवी मानव कार्य करायचं आहे. जवळ जाऊन हात वर करा. सगळ्यांचे हात वर करा, वर असले पाहिजे. एक, दोन, तीन, चार. फारच सुंदर.
छत्री कुठे आहे?
तर इथे ना आम्ही पावभाजी खायला आलो आहे. थोडी भूक लागली होती, त्यामुळे संध्याकाळी ना घरून जाताना नाश्ता करून गेलो नव्हतो आणि परत घरी जायला उशीर होईल, त्यामुळे म्हटलं खाऊन घ्यावं. तर इथे आम्ही पावभाजी ऑर्डर केली होती, तर ती खाते आणि घरी जाणार इथून आता डायरेक्ट. तर आता आहे ना आम्ही घरी आलो आहे. दादरला गेलो होतो दहीहंडी बघायला आणि तिथे ना खूप गर्दी होती आणि एकदम वरती लावली होती दहीहंडी आणि पाच पाच थर लावून आहे ना पाडत होते आणि खूप छान वाटलं. पहिल्यांदाच बघितली मी दादरची दहीहंडी. गेल्या वर्षी का आम्ही गेलो नव्हतो, यावर्षी हे बोलले की पिकूला पण दाखवतो आणि तुला पण, म्हणून मग आम्ही गेलो होतो. तर पिकूने पण छान छान एन्जॉय केला. तिथे वाजवत वगैरे होते ना, तर पिकू पण नाचत वगैरे होती.
तर छान वाटलं दहीहंडी बघून. आणि इथे तर आम्ही गेलो नव्हतो कुठे, दादरलाच गेलो होतो. हे बोलत होते की आल्यानंतर बोलत होते की ठाण्याला पण मोठी दहीहंडी असते, तिथे जायला पाहिजे होतं. तर यांनी मला काही नेलं नाही. मग पुढच्या वर्षी आता बघू आपण ठाण्याला. तर आम्ही सिद्धिविनायकला गेलो होतो ना, तेव्हा आम्ही साडी वगैरे घेतली होती, म्हणजे थोडी शॉपिंग केली होती. आणि तिथे ब्लॉग घेतला होता दुकानामध्ये, पण पिकूकडून आहे ना, पिकू ह्यांच्या मोबाईलमध्ये होता आणि यांनी पिकूला मोबाईल दिला, तर पिकू गॅलरीमध्ये गेली आणि व्हिडिओ डिलीट करून टाकला. तर मी तुम्हाला दाखवते साडी कोणती घेतली मी आणि यांच्या चॉईसची आहे साडी, कारण मी माझी चॉईसची साडी वेगळी बघितली होती, तर हे बोलले ही घे साडी, राणी कलरची घेतली. मला हे मोठा काठ आहे त्यामुळे आवडलं नाही. हे पदर आहे ना मोठा, असं एवढा मोठा आहे ना त्यामुळे. पण जाऊ दे आता, ॲडजस्ट करायला होईल अर्धा अर्धा.
अरे तू टेलरवाल्याकडे करू शकतेस ना?
मग त्यांचे हे जाणार ना.
काय जाणार? लुक जाणार? काय माहिती आता.
पदराला पण हे असं घाती घाट काय ते काय आहे असलं आहे काहीतरी. हे ना कुठे गेलं ना तर सारखं असं खाली लोंबत राहतं, म्हणून मला असं आवडत नाही. प्लेन असं चांगलं वाटतं.
मला फक्त कलर आवडले. तुला एकदाच सांगितलं होतं मी, तर तू पण बोललीस की
मी बोललेली ही नको. परत हे ब्लाऊज पण किती सिम्पल आहे.
अरे मोबाईलमध्ये कलर आहे ना ऑरेंज वाटतोय हा.
हा?
मोबाईलमध्ये ऑरेंज वाटतो पण हाय राणी कलर आहे.
अरे हा राणी कलर आहे.
मोबाईलमध्ये वेगळाच कलर वाटतो. हा बघ, हा कलर व्यवस्थित वाटतो, पण मोबाईलमध्ये लाईट वाटतोय आणि असं एकदम डार्क कलर आहे. अरे हा फ्लोरोसंट कलर आहे ना, त्याच्यामुळे ना कलर चेंज होतो.
पण तो दुकानदार म्हणाला की ही साडी वेअर केल्यावर चांगली दिसेल.
हा वेअर केल्यावर मस्त वाटेल.
चला आता जाऊया आपण.
चलो. हे बघा पिकू पण काय, पिकू ही तुझी साडी आहे
ही माझी आहे, ही माझ्या मावशीने घेतलेली मला साडी. ती पण म्हटलं शिवून टाकावं कधीतरी, आता सणवार येतात, कुठे जायचं असेल तर पटकन नेसायची आणि जायचं.
आणि आधीचे जे साड्या आहेत ते
त्या आता जुन्या झाल्या, आता नवीन नवीन नेसायची. तो ब्लाऊज मापाचा आहे. हे दिवाळीला साडी घेतली त्याच्या ब्लाऊज मापाचा आहे. थोडीशी मी बारीक झाली तरी पण हा ब्लाऊज देते. थोडीशी झाले ना बारीक,
झाली झाली.
थोडासा एवढूसच बारीक झाली. जा पिशवी आण पिकू, उठ लवकर.
पिकूला काम सांगितलं ना कोणतं पण लगेच करते. <laughs> बघितलं?
आता धावतच करणार ती काम.
बघितलं कसं काम करते.
तर इथे आता आले साडी टाकायला आणि पिकू बघा, ते ना लहान बाळ आहे, त्यासोबत खेळते. बाळ आहे, बाळ आहे.
कोण काढतो चांगलं?
पिकू दे माऊला, दे खायला, दे माऊला खायला दे. ए बाय बाय बाय,
हे बघ मी कसं देतो.
ए बाय बाय, पप्पा बघ कसं देतात. हे बघ, दे माऊला दे, बघ मला दे, मला दे बाबू, दे मला, दे दे दे.
हे बघ.
ते बघ तिने स्वतःच खाल्लं. बाबू मला द्यायचं, ते बाळ आहे ना, मा लहान आहे ना की मा. हा बाळ आहे, बाळ आहे का विचार.
बाळ आहे.
दे ना तू, दे ना मला, दे मला बिशी दे, मला बिस्किट दे.
हे कुत्र दिसत नाही का कुठे?
कुत्रा नाही आहे. आणि आता आहे ना मी घरी आले, साडी वगैरे टाकली तिकडे शिवायला आणि पिकूला ना इथं कालचा ब्लॉग लावून दिलाय, कारण की मला जेवण बनवायला जायचं आहे, ते तेवढा पुरतं शांत बसेल म्हणून ब्लॉग संपेपर्यंत बसेल ती शांत, नंतर येईल मग मागे किचनमध्ये. बघ हा व्हिडिओ बघशील ना, बघते ना व्हिडिओ? नाही, ती रिमोट शोधायला गेली, आवाज म्यूट आहे ना. तर इथे पिकूला व्हिडिओ लावून दिलाय आणि आता आजचा ब्लॉग इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.